माझं नाव रमेश अवधूतराव नान्हे, मुक्काम दोनोडा, तालुका कळंब.
हं.
आम्ही एकशे वीस किलोमीटरहून ह्या उटी ह्या गावाला आलो. त्यांची हे हे हरभरा कोडमध्ये आहे म्हणतात, अजून त्याला नाव द्यायचं आहे.
हा हरभरा. हा,
तीन फुटात अडीच फुटात दोन प्रकारची लागवण आहे.
इथं अडीच फूट आहे, तिथला प्लॉट तीन फुटाचा आहे.
तिथ हा तिथला तीन फुटाचा आहे. व्हेरायटी एक नंबर आहे, फुटे भरपूर काढून आहे आणि हां, आणि असं वाटते सर्व लोकांना की गावरानीमध्ये बा तीन फुटात चणा ॲडजस्ट नाही होत आहे, पण इथं पाहिल्यानंतर तीन फुट अंतर कमी पडू शकते असं एक आहे.
भरपूर तुम्हाला आल्या आल्या वाटलं डबल तास आहे वाटलं. हो, तसं ही व्हरायटी पाच फुटी चालते.
हां हां, असा एक आहे. जसं आपण पहिले ten double double four पाहिली होती, हिच्यापेक्षा हे फुल ॲक्टिव्हमध्ये आहे.
Double four. हो, जबरदस्त आहे. फुल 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 आहे, पूर्ण अंतर पॅक होते आणि पाणी कमी लागते.
बरोबर. हां, आणि आम्ही थोडंसं आम्ही थोडंसं लवकर आलो यावर्षी पाहायला, त्याच्यामुळं मजा नाही आली.
हां <laughs> हां, घाटे आल्यावर मजा येते.
पण घाटे आल्यावर जसं आम्ही पहिले टेन डबल फोर पाहिलं होतं यांचं सिलेक्शन, तर भरगच्च घाटे होत्या.
भरगच्च घाटे होते आणि मर मर बिलकुल नाही.
बरोबर. आणि मराचं प्रमाण तर नसल्यातच मजरा आहे.
कारण कसं हां कारण कसं ब्रँचेस खूप आहे याला आणि नवीन व्हरायटी आहे, हिला आता तीन वर्षे मर लागत नाही.
बरोबर बरोबर. हां हां.
आणि आपली you R U B प्रक्रिया असल्यामुळं कसं तीनपट उत्पादन शक्ती वाढते, रोगप्रतिकारशक्ती तीनपट वाढते, बलवान बनवते आणि नंतर उगवण शक्ती तपासूनच पेरता येते.
नाही, प्रक्रियाबद्दल तुमचं आम्हाला समजलं नाही. आम्ही तीन वर्ष झाले तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत.
हां, प्रक्रिया म्हणजे काय असते, आता हा माल आपला काढला की आता हे माल काढल्यानंतर आपण काय करतो, याची फिल्टरिंग करतो पहिली, ट्रिपल फिल्टर.
हां, तेच तेच. हां. अच्छा. हां.
पहिल्या फिल्टरमध्ये काळी कचरा, दुसऱ्या फिल्टरमध्ये फुटके दाणे माती, तिसऱ्या फिल्टरमध्ये बारीक दाणे, म्हणजे साठ पासष्ट किलो बियाणं निघते सत्तर किलोपर्यंत.
अच्छा, म्हणजे पूर्ण बोंड बियाणं काढता.
बाकी सर्व रॉ मटेरियल. बोल्डच बियाणं काढतो आणि त्याच्यानंतर मग याची प्रक्रिया एका खोलीमध्ये करतो आम्ही.
अच्छा
त्यामध्ये याची उगवण शक्ती तपासली जाते पहिले आणि नंतर मग याची याला you R U B प्रक्रिया करतो आम्ही.
अच्छा. म्हणजे
म्हणजे त्यात याची रोगप्रतिकारशक्ती वाढते तीनपट.
अरे हो, हे समजलं आम्हाला.
पण याला केमिकल लावतो एक, हां हां याला गोमूत्र, हळद पावडर आणि इतर काही केमिकल आहेत ते लावतो आणि त्या खोलीमध्ये पॅक ठेवतो.
हां. अच्छा.
म्हणजे त्याला कीड पण लागणार नाही आणि तिला बलवान बनवल्या जाईल.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का हे प्रक्रिया केल्यानंतर?
म्हणजे एक जरी दाणा तुम्ही लावला तर त्या दाना दाण्याला हजार दाणे, हजार घाटी, म्हणजे दाण्याची संख्या तुम्हाला दोन पट तीन पट धरा,
हां हां. हो, तर तुम्हाला असं म्हणायचं आहे का
म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढणार.
हे तुम्ही नाही, तुम्ही प्रक्रिया केली म्हणून याच्यावर जास्त फुटवे आले असं म्हणायचं आहे का?
एक तर फुटव्याची संख्या वाढते, व्हरायटीला पहिलेच फुटवे फुटवे आहेत, रोगप्रतिकारशक्ती जास्त वाढते.
अच्छा.
कारण इथं पान जे आहे ते तुम्ही बघा, इथं जाड पान आहे. ते पान जाड आल्यामुळं काय आहे, त्याला आळी सहसा खात नाही, फुल पण जाड येते, मजबूत येते, म्हणजे कोवळं बारीक फुल येत नाही.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, रोगप्रतिकारशक्ती का वाढते, कारण या you R U B प्रक्रियेमुळे काय होते, जमिनीत आतापर्यंत जेवढा साठा दिलेला आहे, आता पण तुम्ही कापूस घ्या, हळद घ्या, ऊस घ्या, मागच्या वर्षी सोयाबीन घ्या, तूर घ्या, ते जे शिल्लक राहिलेलं खत आहे ते या प्रक्रियेमुळे काय होते, पीक स्वतःहून घेते आणि शेंड्यापर्यंत देते.
अच्छा. बरं, मला काय म्हणायचं आहे,
हां,
आता हे बियाणं समजा तुम्ही आम्हाला तयार करून दिलं,
हो, यू आर यू बी प्रक्रिया केल्याशिवाय नाही.
ते हा बियाणं तयार करून दिलं, त्याच्यानंतर समजून जा हे आम्हाला जर पुढल्या वर्षी लावायचं आहे,
हां, नाही पेरता येत नाही, ती प्रक्रिया करावं लागते. मग तुमचा दोनशे क्विंटलचा साठा पाहिजे.
हे गावरान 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 कसं म्हणायचं मग हे?
गावरान आहे हा, फक्त एकच की हे गावरान आहे, पण विशेष म्हणजे कसं आहे माहीत आहे का, प्रक्रिया केली म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढते तीन पट, उत्पादन शक्ती वाढते तीन पट.
नाही, गावरान नाही म्हणता ना तुम्ही.
हो, हे जशाला तसं पेरता येते ना आपल्याला. गावरानमुळं काय होते, जशाला तसं पेरता येते.
हम्म.
फक्त माहीत आहे का, याची रोगप्रतिकारशक्ती जी आहे ती आपल्याला वाढवता येते यू आर यू बीमुळे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तुम्हाला आळीचं प्रमाण याच्यावर दिस नगण्य दिसेल.
हम्म.
याला टॉनिक टाकायचं काम नाही, बुरशीनाशक टाकायचं काम नाही, त्यानंतर वरखत टाकायचं काम नाही, या व्हरायटीला काहीच टाकायचं काम नाही.
अच्छा,
म्हणजे तुमचे सगळे पैसे वाचतील, फक्त तुम्हाला आळीसाठीच याला मारावं लागेल. आणि तुम्ही जर टाकतो म्हणलं तर टाकू शकता, पण फायदा तुमचा काहीच नाही, तुमचे पैसे वाचायले ना, कशाला टाकायचं.
म्हणजे टॉनिक आणि बुरशी बुरशीनाशकच काम नाही.
टॉनिक, बुरशीनाशक, त्याच्यानंतर वरखत काहीही टाकायचं नाही, म्हणजे तुमच्या चण्याला काही होणारच नाही.
चना मरणारच नाही. म्हणजे आता समजून जा हे तुमच्यापासून प्रक्रिया केलेलं बियाणं नेलं, त्याला जर्मिनेशन किती टक्के राहील?
हो, जर शंभर टक्के राहील. म्हणजे आम्ही ते तीन त्रिपल फिल्टर करतो म्हणजे तुम्हाला
म्हणजे आता समजून जा आपण आपण फ्रुटफुल बियाणं घेतो, बरोबर?
हो
त्याचं याचं कॅटलॉगच तर सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट जर्मिनेशन आहे.
बॅगच्या बियाण्यामध्ये तरी तू सुद्धा तुम्हाला माती काडी कचरा येईल. हां,
ते जेव्हा कंपनीच्या कॅटलॉगमध्ये सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट तुम्ही शंभर टक्के म्हणता गावरानमध्ये,
शंभर टक्के देतो आम्ही. का देतो, आपलं घरचं असते.
म्हणजेच गावरानी कसं हो, तुम्ही काहीतरी याच्यावर प्रक्रिया करता, काय टेक्नॉलॉजी बा?
पर प्रक्रिया आमची राहते, यू आर यू बी प्रक्रिया.
अच्छा.
ते प्रक्रिया जर आम्ही तुम्हाला सांगली, तुम्ही करू शकता.
हं.
फक्त खर्च एवढंच आहे की त्याला शंभर दोनशे क्विंटल माल पाहिजे.
माल पाहिजे,
तुम्हाला वीस किलो तीस किलो असा माल नाही चालत, कारण तेवढा डेमो घ्यायचा म्हणजे तुम्हाला तेवढा खर्च करावा लागेल.
नाही चालत. अच्छा, म्हणजे असं असं म्हणायचं आहे तुम्हाला काय त्याच्यावर प्रक्रिया करायसाठी शंभर क्विंटल माल अवेलेबल पाहिजे.
हां, कमी नाही जमणार, शंभर दोनशे क्विंटल माल पाहिजेच, कमी माल नाही जमणार.
अच्छा, शंभर पाहिजे.
हां, कारण त्याला खर्च एवढा आहे की तुम्हाला सांगतो म्हणजे एका किलोला साधारण वीस पंचवीस रुपये खर्च येते किलो मागं, तेवढा खर्च.
हं. अच्छा अच्छा.
तेव्हा त्याशिवाय ती अशी डेव्हलप होणार नाही तुम्हाला.
हं. असं आहे नाही?
हां, आणि तेवढा खर्च करावाच लागते.
हं, हं.
म्हणजे तुम्ही एक जरी दाणा टाकला तर त्याला फांद्याची संख्या आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाचं रोगप्रतिकार शक्ती, जे बूड आहे ते दाट आणि फांद्या फांद्याला फांद्या आणि फांद्याला फांद्या येतील, उपफांद्या, आणि त्या प्रत्येकाला एवढे फुलं घरचं येतील की हजार घ बाराशे पंधराशे असे तुम्हाला घाटीत लागतील.
हं. हं, हं. हं. अच्छा. हो, हो. बरोबर बरोबर. आपण आम्ही पाहिलं आहे तुमच्या याच्यावर,
आणि पर
आम्ही पाहिलं ते.
आपण बाराशे पंधराशे घाट्या पाहिल्या आहे आणि अडीच फुटामध्ये होता ते पाहिलं आहे आपण.
तुम्ही पाहिलं स्वतः आलते तुम्ही. हां हां,
असं काही नाही, असं काही सांगायचं काही नाही आपण, कारण ते
हो.
तुम्ही स्वतः आपल्या प्लॉटवर आलेले आहात, त्याच्यामुळे तुम्हाला काही सांगायची गरज नाही तेवढी.
पाहू ना हो. हो, पाहू नाही पाहू, काहीच विषय नाही, बरोबर आहे.
हां, आणि एका एका झाडाचं बूड तर तुम्ही माहीत आहे अंगोट्यासारखं जाड येते.
हो हो हो, ते सोंगणारे माणसं परेशान होऊन जाते.
आणि आप हां, आणि आता तुम्ही थोडंसं उश लवकर आली तुम्ही <laughs> तुम्ही यायला होतं उशिरा.
हो, तर मी पहिले शब्द वापरले ना ते, असं नाही. ठीक आहे.
ठीक आहे, वाटलं बरं.
हं, बरोबर.